नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमन त्या भगवंताला ज्यानं भग्न केलेले आहे वाणाला, विकारांना ज्यांनी नष्ट केलेलं आहे त्या भगवंताला, अरहंताला, जो अरहंत आहे, सर्व अरींचा ज्यांनी अंत केलेला आहे असा अरहंत सम्यक संबुद्ध म्हणजे संपूर्ण जागृत, काया वाचा मनाने सर्व गुणांनी ज्ञानाने संपन्न असलेला हा संपूर्ण जागृत असलेला तथागत, त्याला माझं नमन असो. बुद्धं शरणं गच्छामि. मी बुद्धाला अनुसरत आहे. मी बुद्धाच्या गुणांना अनुसरत आहे. बुद्ध जसा काया वाचा मनाने परिशुद्ध होता तसंच मी राहण्याचा प्रयत्न करीत आहे. बुद्धाच्या जीवनमार्गानं जाण्याचा मी प्रयत्न करत आहे. बुद्धांनी सांगितलेल्या शिकवलेल्या मार्गानं मी जाण्याचा प्रयत्न करत आहे. धम्मं शरणं गच्छामि. बुद्धानं मार्ग दाखवलेला आहे. बुद्ध हा मार्ग आहे. बुद्ध हा मार्गदाता आहे. धम्म हा मार्ग आहे आणि संघ त्या मार्गावरून चालणारा समूह आहे. बुद्ध हा वैद्यराज आहे तर धम्म हे औषध आहे आणि संघ हा नर्सेसप्रमाणे सेवा करणारा समूह आहे. धम्मं शरणं गच्छामि. भगवान बुद्धांनी दाखवलेला जीवन मार्ग जो धम्म आहे, जीवनाला परिशुद्ध करण्याचा, कायेला वाचेला मनाला पापमुक्त करण्याचा, शुद्ध करण्याचा मार्ग, दुःखातून मुक्तीचा मार्ग, हा जो मार्ग आहे तो मी अनुसरत आहे. या मार्गाने गेल्यानंतर खरी मुक्ती आहे, खरा विकारांचा नाश होणार आहे, विकार मुक्त होण्याचा असा हा मार्ग मी अनुसरत आहे. संघं शरणं गच्छामि. बुद्धाचा मार्ग अनुसरण करणारे जो संत समूह आहे, जो संघ आहे, जो सज्जनांचा समूह आहे, त्याला मी अनुसरत आहे. त्यां ते ज्या पद्धतीनं आचरण करत आहेत, काया वाचानं मने मनानं परिशुद्ध जीवन जगण्याचं आचरण ते जसे निष्ठेनं श्रद्धेनं करत आहे, त्या पद्धतीनं मी माझा मीही त्या मार्गानं श्रद्धेनं निष्ठेनं जाण्याचा प्रयत्न करीन. बुद्ध हा ज्ञानप्राप्ती झालेला, संबोधी प्राप्त झालेला आहे आणि त्यांनी जो अमृत मार्ग दाखवलेला आहे तो धम्म आहे, त्याचं प्राशन करणारा संघ आहे. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि. मी प्राणीहत्या करणार नाही. मी करुणेनं, मैत्रीनं, दयाभावनेनं जीवन जगेन. हत्या, हिंसाचार, दुसऱ्याला त्रास देणं, दुःख देणं असा कुमार्ग मी सोडत आहे. अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. मी चोरी करणार नाही, तर मी दान देईन. चोरी करणं, फसवणूक करणं, लुटणं या कुमार्गाचा मी त्याग करत आहे. मी उलट इतरांच्या हिताचा, भल्यासाठी, इतरांना मदत करण्यासाठी आणि देण्यासाठी सदैव पुढं असेन. कामेषु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि. कामविषयक मिथ्याचारांचा मी त्याग करतो. उपोसथ व्रताच्या दिवशी तर अब्रह्मचर्या वेरमणी शील ग्रहण करतो आणि ब्रह्मचारी राहण्याचा प्रयत्न करतो. कामविषयक मिथ्याचारांचा त्याग करतो. मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि. मी खोटे बोलणार नाही, मी चहाडी चुगली करणार नाही, मी निंदा नालस्ती करणार नाही, मी कठोर भाषण, शिव्या शाप देणार नाही, मी व्यर्थ बडबड करणार नाही आणि मी माझी वाणी शुद्ध ठेवेन. सुरामेरय मज्जपमादठाणा वेरमणी सिक्खापदं समादियामि. दारू आणि दारूसारखे सर्व मादक पदार्थ, या मादक पदार्थांच्या सेवनापासून मी माझं जीवन शुद्ध ठेवेन, मुक्त ठेवेन आणि ह्या सर्व मादक पदार्थांच्या सेवनापासून विरत राहण्याची मी प्रतिज्ञा घेत आहे आणि मी माझं जीवन परिशुद्ध करत आहे. अशा पद्धतीनं मी हत्या, चोरी, व्यभिचार या शारीरिक पापांचा त्याग करत आहे. त्याबरोबरच मी खोटे बोलणं, निंदा चाडी चुगली करणं, कठोर भाषण करणं आणि व्यर्थ बडबड करणं या वाचिक पापांचा त्याग करत आहे. त्याबरोबरच लोभ, द्वेष आणि मिथ्यादृष्टी या मानसिक पापांचा मी त्याग करून दश अकुशल गोष्टींचा त्याग करत आहे. उपस्थिताच्या दिवशी विकाल भोजना वेरमणी, मी बारा वाजल्यानंतर अन्न सेवन करणार नाही. दुपारच्या बारा वाजण्यापूर्वी अन्न सेवन करेन आणि माला गंध विलेपन धारण मंडन विभुस्सठाणा वेरमणी नच्चगीत वादित विसुक्क दस्सना वेरमणी या शिलांचंही ग्रहण करेन. मी शरीर सजावट करणार नाही. उच्चाशयना महाशयना वेरमणी, उंच आसनावर झोपणार नाही. हे उपसत व्रताच्या दिवशी मी पती पत्नी स्वतंत्रपणे झोपून खाली आसनावर झोपण्याचा प्रयत्न करीन. उच्चाशयनाचा त्याग करेन. मी प्रज्ञा प्रज्ञेचं जीवन जगण्याचा, विचारांचं जीवन जगण्याचा, शहाणपणाचं जीवन जगण्याचा, करुणेचं जीवन जगण्याचा मी सदैव प्रयत्न करीन. मी करुणाशील, दयाशील राहीन. त्याबरोबरच मी शिलांचं पालन करीन. पंचशिलाचं तंतोतंत पालन करून माझं जीवन परिशुद्ध, विशुद्ध, काया वाचा मनानं शुद्ध होणं हाच खरा बुद्ध होण्याचा मार्ग आहे, बौद्ध मार्ग आहे, निर्वाणाचा मार्ग आहे. म्हणून मी प्रज्ञाशील करुणेची सांगड घालून जीवन चालवेन.